आपण जेव्हा मूवीला जातो तेव्हा तिथे जे आवडतं मुलांना किंवा आपल्याला तर ते म्हणजे sweet corn, masala sweet corn. तीच आज रेसिपी आपण पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाच मिनिटात होणारी आणि स्वस्त आणि मस्त जशी चव आपल्याला मूवी बघताना थेटरमध्ये येते त्याच प्रमाणची. तर इथे मी मके घेतलेले आहेत चार. हे तुम्ही मके कोणत्याही पद्धतीचे तुम्ही घेऊ शकता, अगदी दाणे काढलेले अथवा सोलण्यासाठी ठेवून. पण आता हे मी कच्चेच मके बाजार बाजारात ना खूप छान मके मिळालेत म्हणून मी आणलेले आहेत बाजारात मके. तर आता इथे मी सर्व मके मोडून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये एखादी शिटी होईल इतकंच त्याला शिजवणार आहे. यामध्ये मी मके आता घेणार, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून घेते. इथे पाणी टाकून झाल्यावर मीठसुद्धा चवीपुरतं टाकून घेणार आहे आणि कुकरची एक शिटी काढून घेत आहे. पहा, एक शिटी इथे झालेली आहे. आता आपले मके शिजलेले आहेत. गार झाल्यानंतर हे शे कुकरचं झाकण उघडून मके सर्व काढून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मके काढून घेतल्यानंतर गार होण्याची वाट पाहायची आहे, कारण गरम दाणे ह्याचे काढू शकत नाही. आता इथे माझे दाणे काढण्यासाठी एक छोटंसं यंत्र आहे, त्याच्याने मी हे मक्याचे दाणे सर्व काढून घेते आहे. तुम्ही हाताने सुद्धा एक लाईन पहिले काढून घ्यायची आणि बाकीचे दाणे पटापटा निघून जातील तुमचे सुद्धा. तर आता इथे पहा, मी मस्त असे ताजे मक्यांचे कॉर्न काढून घेतलेले आहेत. सुंदर अशा पद्धतीने ह्या यंत्राने आपले दाणे निघू शकतात, तुमच्या हाताला सुद्धा लागणार नाही. तर आता तुमच्याकडे सुरी असेल तर त्याच्याने सुद्धा काढू शकता, असं काही नाही हेच हवंय म्हणून. तर आता आपण गॅ गॅसवर ठेवलेला आहे एक पॅन. ह्या पॅनमध्ये मी टाकलेला आहे बटर. अगदी अर्धी वाटी छोटीशी बटर होईल इतकं टाकलेलं आहे. हे बटर चांगलं वितळून द्यायचं आहे. हे आपलं बटर चांगलं वितळलं आहे आणि ह्यामध्ये आपण टाकणार आहोत जे काढलेले होते कॉर्न ते. हे स्वीट कॉर्न सुंदर अगदी तुम्हाला थिएटर्समध्ये मिळणाऱ्या मूवी बघता बघता जशी आपल्याला मजा येते तशीच घरातल्या टी व्ही बघताना किंवा सुंदर अशा पद्धतीने कुठलेही पिक्चर्स बघताना आपल्याला येईल ह्याची नक्की गॅरंटी आहे. आणि चवसुद्धा जशीच्या तशी आहे, तुम्हाला जशी हवी आहे तशी. तर आता इथे पहा, सर्व हे जे दाणे आहेत म्हणजे स्वीट कॉर्नचे दाणे आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहे, म्हणजे अगदी गरम होईपर्यंत, कारण की हे दाणे स्वीट कॉर्न गरम गरमच खूप छान लागतात. तर आता इथे पहा, मस्त असे सर्व दाणे परतून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी काळे टाकलेले आहे ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी, अगदी दोन टीस्पून टाकलेले आहेत छोटे. आणि ह्यामध्ये आता मी टाकणार आहे मोठा एक चमचा आमचूर पावडर किंवा तुम्हाला चाट मसाला असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा टाकायचं आहे. आणि इथे चवीपुरतं मसाला टाकलेला आहे, म्हणजे जसं तुम्हाला तिखट आवडत असेल तितकं. हे मी घरचंच मसाला टाकलेला आहे आणि ह्यामध्ये टाकलेला आहे मीठ, कारण आपण कॉर्न उकडताना सुद्धा मीठ टाकलं होतं, पण आता थोडंसं मीठ ह्यामध्ये परत टाकलेलं आहे मी.
आणि इथे मी सगळं असं छानपैकी परतून झा परतून झाल्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे आणि त्याचा रस काढून ह्यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही बाजूला काढूनसुद्धा टाकू शकता किंवा डायरेक्टलीसुद्धा टाकू शकता. आता इथे मी लिंबू डायरेक्ट पिळून ह्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता इथे स्वीटकॉर्नवरती झाकण ठेवलेलं आहे दोन मिनिटासाठी आणि आपले तयार झालेले आहेत मूवीच्या थेटरमध्ये मिळणारे, मूवी बघताना थेटरमध्ये जे मिळणारे स्वीट कॉर्न आहेत, masala sweet corn, butter corn, ते तयार झालेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या अशाच रेसिपी नवीन नवीन पाहत राहा. धन्यवाद.